Makarsankranti या सणानिमित्त उडणाऱ्या पतंगीबद्दल अगदी लहानांपासून ते थोरा मोठ्यांपर्यंत हा उत्साह बघायला मिळतो. एकमेकांची पतंग दोऱ्याने कापून हर्ष साजरा या दिवसात केला जातो. मात्र त्यासाठी वापरण्यात येणाऱ्या प्रतिबंधित प्लास्टिक नॉयलन मांजामुळे अनेक गंभीर घटना घडल्या असून अनेकांना त्यात आपले प्राण देखील गमवावे लागले आहे. प्रतिबंधित नॉयलन मांजाविरोधात शासनाने पावले उचलले असले तरी छुप्या मार्गाने मोठ्या प्रमाणात हा nylon manja शहरात दाखल झाला आहे. गाडी चालवताना या मांजापासून बचावासाठी खबरदारी म्हणून नागपुरातील युवा वैज्ञानिक व गोंडवाना विद्यापीठाचे राज्यपाल प्रतिनिधी अजिंक्य कोत्तमवार यांनी यू आकाराचे अनोखे गॅजेट तयार केले आहे. साध्या ताराने अवघ्या दहा रुपयात तयार होणारे हे गॅजेट दुचाकीस्वाराला जीवघेण्या नॉयलन मांजापासून दूर ठेवण्यासाठी मोठे उपयुक्त ठरत आहे. या अनोख्या गॅजेटबद्दल जाणून घेऊयात त्यांच्याचकडून.
नमस्कार मित्र, मी युवा संश संशोधक अजिंक्य रवींद्र कोत्तावार. Makarsankranti चा सण हा जवळ आलेला आहे आणि एक पतंगीचा उत्सव आपण Makarsankranti ला म्हणतो. पण पतंगीसोबतच आपण खूप सारे प्रॉब्लेम अनुभवलेले आहे की जसं आता हा मांजा, गाडी चालवत असताना मांजाचा होणारा प्रॉब्लेम आणि त्यामुळे होणारे बरेच ॲक्सिडेंट आपण ऐक ऐकलेले आहे. पण याच्यावर काय उपाय असू शकतो यावर आम्ही बराच विचार केला आणि एक छोटीशी अरेंजमेंट आपण आपल्या गाडीला आम्ही तयार केलेली आहे. या अरेंजमेंटमध्ये तुम्हाला मी दाखवू इच्छितो, हा आपला अर्थिंगचा साधा तार आहे आणि या पद्धतीने आम्ही हा तार गाडीला लावला. ही कुठल्याही टू व्हीलरला तुम्ही हा तार लावू शकता. दोन आरसाचा जो रॉड असतो त्याच्या मदतीने आम्ही हा तार बांधलेला आहे आणि हे साधे छोटेसे आपले एक रुपयेवाला हा एक टॅग आणि हा दहा रुपयाचा तार अशी तयार केलेली अरेंजमेंट, एक दहा ते पंधरा रुपयाची छोटीशी अरेंजमेंट. पण या तारामुळे जर समजा एखादा मांजा समोरून येत असेल तर तो ऑटोमॅटिकली वरून निघून जातो. तर अगदी साधी सोपी आणि छोटी अरेंजमेंट जी प्रत्येकजण आपल्या गाडीला लावू शकतात आणि स्वतःचा जीव कुठेतरी वाचवू शकतात ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये. आता या पद्धतीचा डिव्हाइस तयार करण्याचं सगळ्यात मोठं एक कारण असं होतं की नुकतंच मी बघितलं नागपुरामध्ये दहा ते बारा अगदी मोठ्या प्रमाणात असे ॲक्सिडेंट झाले की ज्यांचा मांजामुळे गळा कट झाला आणि नाईलाजाने काही दगावले, त्यावर काहीच आपल्या आपल्याकडे उपचार नव्हते. पण यात सांगण्यासारखं असं आहे की चला हा एक तर प्रयोग आपण केला, या प्रयोगाने आपण स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आहे आणि हो तो साध्यही होतो आहे. मी गुजरातमध्ये एक सिस्टीम बघितली होती, वडोदराला होतो, तर इनोव्हेशन काउन्सिलसोबत काम करत असताना तेव्हा आमच्या डोक्यात आलं होतं, त्यांनी मला हा प्रॉब्लेम सांगितला होता की यावर आपण काही करू शकतो का. तर मागच्या वर्षी आम्ही अशा पद्धतीच्या संकल्पना तयार केल्या आणि या वर्षभरामध्ये कदाचित तुम्ही रील्समध्ये वगैरे पण बघितलं असेल की या पद्धतीची सिस्टीम मार्केटमध्ये येणं सुरू झालेलं आहे. त्यातलाच हा एक प्रकार आहे.
मित्रो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता की ताराची अरेंजमेंट आहे आणि हा एक मांजा आहे जो माझ्या गळ्याच्या लेवलला मी ठेवलेला आहे आणि ज्या जशी मी गाडी ही समोर घेतो आहे त्या पद्धतीने या डिव्हाइसला लागून ऑटोमॅटिकली मांजा माझ्या वरून निघून गेला. मी अगदी सेफ. तुम्ही बघत असाल तर मांजा तो तिथेच आहे आणि मी समोर निघालो. अशा पद्धतीने हे छोटंसं सेटअप अगदी एक पंधरा ते वीस रुपयाचं सेटअप अगदी छान पद्धतीने तुमचा जीव वाचवू शकतो. आज बाजारामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मांजे आलेले आहेत ज्याची मजबूती चांगली असते. याच्या मजबूती वाढण्यासाठी धातूंचा वापर केला जातो मांजा घोटण्यासाठी. तर या जेव्हा आपण धातूचा वापर करतो, प्रत्येक धातूमध्ये कंडक्टिव्हिटी असते, विद्युत वाहक असतो आणि असा जर एखादा मांजा तुमच्या हाय व्होल्टेजच्या ताराला अडकलेला आहे आणि तो जर तुमच्या अंगाला स्पर्श होत असेल तर डायरेक्ट तुम्हाला एक मोठा शॉक लागून तुमचा मृत्यूसुद्धा तिथे होऊ शकतो. तर त्यामुळे आजच्या युवा पिढींना, पतंग कार्यकर्त्यांना मी असं एक म्हणू इच्छितो की शक्यतोवर साध्या दोऱ्याचा वापर करून पतंग उडवा. अशा नायलॉनचा मांजा किंवा धातू मिश्रित कुठल्या पदार्थाचा मांजा कृपया वापरू नये, जेणेकरून तुमचं स्वतःचा आणि लोकांचा सुद्धा तुम्ही जीव वाचवू शकता. धन्यवाद.
पतंग उत्सव हा सण जरी आनंदाचा असला तरी जीवघेण्या प्रतिबंधित नायलॉन मांजामुळे कुठले विघ्न कुणावर ओढावू नये म्हणून अशा मांजा न वापरता हा सण साजरा करायला हवा. तसेच खबरदारी म्हणून या दिवसात या यू आकाराचे उपयुक्त गॅजेट वापरायला हवे. Vishal Devkar, news eighteen Lokmat, Nagpur.